नमस्कार मंडळी, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत खोबरं आणि रव्याचे लाडू. चला तर आपण आता सुरुवात करूया. इथे मी साहित्य घेतलं. आता आपण रवा छान भाजून घेणार आहोत. रवा भाजून काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप घालून झाल्यानंतर त्यात मी साखर घालून घेणार आहे. साखर छान मिक्स करून घेणार आहे आणि थोडी साखर मेल्ट होण्यासाठी त्यात थोडं दूध घालून घेणार आहे आणि परत मिक्स करून घेणार आहे. आणि त्यात आपण जे खोबरं घेतलंय ते घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. झाकण ठेवून घेणार आहे थोडा वेळ आणि नंतर झाकण काढून ते परत मिक्स करून घेणार आहे छान. छान मिक्स झाल्यानंतर त्यात मी रवा घालून घेणार आहे आणि रवा छान मिक्स करून घेणार आहे. रवा मिक्स झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. इथे छान मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी केसर घालून घेणार आहे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते मी यात सगळे घालून घेणार आहे. वेलची पावडर पण घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. इथे छान मिक्स झालेलं आहे. हे थोडा वेळ मी असंच ठेवून देणार आहे गॅसवर आणि थोड्या वेळाने एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
हे थोडं थंड झाल्यानंतर मी हाताला मी हाताला तूप लावून घेणार आहे आणि लाडू छान वळून घेणार आहे.